अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, बघा शुक्रवार अगदी सगळ्यांनाच माहिती असेल की आजचा शुक्रवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज ज्येष्ठ मासातील शेवटचा दिवस आहे. मग आज ज्येष्ठ अमावस्या, मला वाटते प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासनं, दुपारपासनं किंवा सायंकाळपासनं काही ना काही अमावस्येच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल, कारण अमावस्या तिथी ही सेवा करण्यासाठी आणि उपाय करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. अमावस्येचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित असल्याने या दिवशी घरात सकारात्मकता आणण्यासाठी जितकं महत्त्व दिलं जातं ना, तितकंच महत्त्व या दिवशी नकारात्मकतेचा नाश करण्यासाठीही असतं. या दिवशी तुम्ही जर बघाल तुमच्या आजूबाजूला शेजारी पाजारी, तर जी लोकं तुम्हाला इतर दिवशीही काही करताना दिसणार नाही, ती न चुकता अमावस्येच्या दिवशी काहीतरी उपाय, काहीतरी उतारा, काही ना काही सेवा नक्कीच करत असतात, कारण अमावस्येचा दिवस हा उपाय आणि उतारे करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या अमावस्या तिथीच्या असंख्य सेवा आणि उपाय सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या अमावस्येचा एक शेवटचा उपाय सांगणार आहे, जो रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला करायचा आहे. मग रात्री झोपण्यापूर्वी फक्त तुम्हाला ही एक वस्तू आपल्या घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर फेकून दिली किंवा या एका वस्तूचा जर तुम्ही अमावस्या तिथीला उतारा केला तर तुमच्या घराची बांध कुणी बांधलेली असेल तर ती क्षणात खुली होईल. घरात ज्या काही नकारात्मक शक्तींचा वास असेल, कुणी घराला नजर लावलेली असेल, घरातील कुठल्या सदस्याला कुणाची नजर लागलेली असेल तर त्या नजरेतून मुक्तता होईल, नजरबाधा समाप्त होईल, घरातील कलह भांडणे कुठेतरी थांबतील आणि घरात एकोपा निर्माण होईल. तुमच्या आयुष्यामध्ये जर कुठलीही वाईट परिस्थिती आली असेल, काही मोठं एखादं संकट आलेलं असेल, एखादा अपघात घडला असेल, हे कुठेतरी संपून जाईल. येणारं संकट असेल ते टळून जाईल आणि आलेलं जे संकट आहे तेही संपून जाईल. ही एक वस्तू जर आज अमावस्येला तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर फेकून दिली तर तुमच्या घरात सकारात्मकता, सुख, ऐश्वर, पैसा हे सगळं येईल. माता लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्त होईल. दोन उपाय सांगणार आहे, दोघांपैकी एक उपाय तुम्हाला करायचा आहे. सगळ्यात पहिला उपाय साधा सोपा सांगते आणि त्याच्यानंतर दुसरा उपाय. बघा, तुम्हाला तुमच्या घरात सुख वाटत नसेल, घरात आनंद वाटत नसेल, घरात काहीतरी अशांती किंवा घराला काहीतरी कुणीतरी केलेलं आहे असं तुम्हाला वाटत असेल, घरात सतत कलह होत असतील, पती पत्नीचं पटत नसेल, कुणाचंच भावा बहिणीचं पटत नसेल, भावा भावांचं पटत नसेल, सासू सुनेचं पटत नसेल, तुम्हाला वाटते की घरात प्रेम असावं, घरात एकोपा असावा, तर त्याच्यासाठी हा पहिला उपाय करा. तुम्हाला काय करायचंय, पिवळ्या रंगाची मोहरी एका वाटीत घ्यायची. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेतली तरीही चालेल, पिवळी किंवा काळी दोघांपैकी कुठलीही मोहरी तुम्हाला घ्यायची आहे.
एका वाटीमध्ये ही मोहरी घेऊन ती आपल्या हातात, उजव्या हातात घ्यायची. आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक दिवा लावून बसायचं, दिवा लावायचा आणि एक आसन टाकून तिथे बसायचं. आपल्या हातात घेतलेली जी मोहरी आहे त्या हाताची मूठ बंद करायची. एक वेळा वल्गासूत्र म्हणायचं आणि एक वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं. वल्गासूत्र येत नसेल मोबाईलला टाका, तिथे मिळून जाईल. नाही झालं तर फक्त कालभैरव अष्टकम जे आहे ते एक वेळा म्हणा आणि एक वेळा तुम्ही ज्या इष्टदैवतांना म्हणतात त्यांचं स्मरण करा. ठीक आहे. आता समजा आपण स्वामींना म्हणतो श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा किंवा वल्गासूत्र म्हणा आणि एक वेळा कालभैरव अष्टकम म्हणा. या दोन सेवा तुमच्या करून झाल्या की त्याच्यानंतर 3 उदबत्त्या प्रज्वलित करायच्या. किती? 3. <clears throat> 3 उदबत्त्या प्रज्वलित करून आपल्या हातामध्ये असणारी ही मूठ अशी खोलायची आणि जी पिवळी किंवा काळी मोहरी घेतलेली आहे त्या मोहरीला ह्या तीनही उदबत्त्या ओवाळायच्या. ओवाळत असताना घरातील इडापिडा संपू दे, घराची बांध खुली होऊ दे, घरात सुख समृद्धी ऐश्वर्यांची प्राप्ती होऊ दे असं तुमच्या मनात जे असेल ते तुम्हाला म्हणायचं आहे, व्यक्त करायचं आहे. त्याच्यानंतर ह्या तीनही उदबत्त्या बाजूला म्हणजे आपल्या देवघरामध्ये जिथे अगरबत्ती लावायची असते तिथे त्या तीनही उदबत्त्या लावून द्या. आता आपल्या हाताच्या मुठीत घेतलेल्या ह्या ज्या मोहऱ्या आहेत त्या मोहऱ्या तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायच्या आहेत. ठीक आहे. संपूर्ण घरामध्ये, घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये, स्वयंपाकघरामध्ये, बेडरूममध्ये सगळीकडे थोड्या थोड्या मोहऱ्या ह्या तुम्हाला टाकायच्या आहेत. हा उपाय केल्यानंतर म्हणजे ह्या मोहऱ्या घरामध्ये शिंपडल्यानंतर घर झाडता येणार नाही. त्यामुळे अगोदरच घर झाडून घ्या, स्वच्छ करा आणि त्याच्यानंतर ही सेवा करा. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान बिन झालं की आपण जसं रेग्युलर घर झाडून काढतो, केरकचरा काढतो, त्या पद्धतीने घर झाडा आणि ह्या ज्या मोहऱ्या आहेत त्या घराच्या बाहेर केरकचरा फेकून दिल्या तरीही चालतील. आजच्या दिवशी हा उपाय तुम्हाला 100% लागू पडेल. घरात काही नकारात्मक शक्ती असेल तर ती नष्ट होईल, घरामध्ये असणाऱ्या अवलक्ष्मीचा नाश होईल, घरात कुठलीही बाधा असेल ती समाप्त होईल. कारण पिवळी किंवा काळी मोहरी ही तांत्रिक बाधा संपवण्यासाठी, वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी, नकारात्मक शक्ती शोषण्यासाठी आणि घरामध्ये असणार आजारपण किंवा कलह भांडणं असतील हे सगळं नष्ट करण्यासाठी पिवळी किंवा काळी मोहरी ही अत्यंत प्रभावी मानली जाते. जेव्हा तुम्ही ही मोहरी अभिमंत्रित करून घरामध्ये तुम्ही जेव्हा ही मोहरी शिंपडाल तेव्हा तुमच्या घरामध्ये असणारी सगळी वाईट शक्ती घराच्या बाहेर जाईल आणि घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल. आता ही पहिली सेवा होती. दुसरी सेवा तुम्हाला सांगते काय करायचं बघा. आजची अमावस्या ही पितरांच्या ऋणातून मुक्तता मिळवण्यासाठी, काळ्या तिळांचं दान करण्यासाठी, काळ्या वस्तूंचं दान करण्यासाठी आजची अमावस्या ही अत्यंत प्रभावी मानली होती. आज काळ्या रंगाचा किंवा काळ्या वस्तूंचा किंवा काळ्या पदार्थांचं जे महत्त्व आहे ना ते विशेष होतं. म्हणून आता आपल्याला ही जी दुसरी सेवा करायची आहे ती काळ्याच रंगाची करायची. त्यासाठी एक काळं वस्त्र घ्यायचं आहे, छोटंसं काळं, आपला घरामध्ये एखादा ब्लाऊज पीस असेल किंवा काही जुना कपडा असेल तरीही चालेल. एक छोटासा काळ्या रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला एक मूठभर तुम्हाला काळ्या तिळी घालायच्या आहेत.
त्या तिळीच्या वरती तुम्हाला 7 अख्ख्या काळ्या मिऱ्या घालायच्या आहेत. बघा, काळा कपडा, त्याच्यावरती काळ्या तिळी आणि त्याच्यावरती तुम्हाला काळी मिरी घ्यायची आहे. यामध्ये एक चिमूटभर तुम्हाला मीठ घालायचं आहे. इतक्या वस्तू तुम्ही त्या कापडामध्ये घेतल्या की त्याच्यानंतर त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आणि त्याची छोटीशी पोटली तयार करायची. घरातल्या प्रत्येक कोपऱ्याला ही पोटली स्पर्श करायची. त्याच्यानंतर सगळ्या कोपऱ्यांना, घरातील लिव्हिंग एरिया, हॉल, बेडरूम जे काही असेल सगळीकडे स्पर्श करून झालं की त्याच्यानंतर देवघराच्या समोर बसायचं. ही काळी पोटली उजव्या हातात घेऊन 6 वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं. बघा, कालभैरव अष्टकम हे दुःख संकट नष्ट करण्यासाठी, विघ्नांना संपवण्यासाठी, घरामध्ये असणाऱ्या वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी कालभैरव अष्टकम हे अत्यंत प्रभावी मानलं जातं. 6 वेळा कालभैरव अष्टकम म्हणून झालं की त्याच्यानंतर घराच्या बाहेर जायचं. ही हातात घेतलेली पोटली जी आहे ती घरावरून 7 वेळा उतरवायची. घरातील एखादा व्यक्ती आजारी असेल किंवा घरातील एखादा व्यक्ती काही चिडचिड करत असेल, काही त्याला त्रास असेल तर त्या व्यक्तीवरूनही 7 वेळा ही पोटली उतरवा. वरपासून खालपर्यंत 7 वेळा उतरवा. घराच्या बाहेर निघा. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून वरपासून खालपर्यंत 7 वेळा ही पोटली उतरवा आणि त्याच्यानंतर सरळ तसंच घराच्या पुढे जा आणि जो दक्षिण भाग असेल, जी दक्षिण दिशा असेल तर त्या दक्षिण दिशेला ही पोटली जी आहे ती फेकून द्या. उघडायची नाही, खोलायची काहीच नाही, फक्त दक्षिण दिशेला फेकून द्यायची. बघा, या उपायाने तुमच्या घराची बांध क्षणात खुली होईल. घरामध्ये असणाऱ्या वाईट शक्तींचा, अवलक्ष्मीचा क्षणात नाश होईल. घरामध्ये सुख समृद्धी येईल, आनंद येईल. पती पत्नीचं पटत नसेल तर पटायला लागेल. लक्ष्मी प्राप्तीचे जे जे मार्ग बंद झाले होते ते सगळे मार्ग खुले होतील आणि तुमच्या घरामध्ये अखंड बरकत राहील. अत्यंत साधे सोपे 2 उपाय सांगितलेले आहेत. दोघांपैकी एक करा, दोनही करायचे असेल तर तुम्ही दोन्हीही केले तरीही चालतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.